नमस्कार, मी Hemant Telvekar आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत आहेत, याचं औचित्य साधून महाराष्ट्र सरकारनं लंडनमधल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमशी करार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधासाठी वापरलेलं वाघनखं ही महाराष्ट्र सरकार या म्युझियमशी करार करून भारतामध्ये ही वाघनखं आता 19 जुलैला येणार आहेत. महाराष्ट्र सरकारनं लंडनमधल्या या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमशी त्यांनी करार केलेला आहे आणि 3 वर्षासाठी आपल्या देशामध्ये ही वाघनखं येत आहेत. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यावरती आलेलं जे संकट होतं, अफजल खानाच्या रूपानं विजापूर दरबारानं पाठवलेलं जे संकट होतं, या संकटाचा यशस्वीरित्या मुकाबला करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखं वापरलेली होती आणि अफजल खानाचा कोथळा त्यांनी बाहेर काढलेला होता. अर्थात अफजल खान हा ट्रिचरस म्हणजेच कपटी कारस्थानी अशा पद्धतीचा विजापूर दरबारातला सरदार होता आणि भेटीसाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आमंत्रण दिलं असता छत्रपती शिवाजी महाराजांना हे पूर्वीच माहिती होतं की अफजल खान हा एक ट्रिचरस माणूस आहे, कपटी आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वसंरक्षणार्थ जय्यत तयारी करून ते गेले होते आणि त्यांनी आपल्या सोबत वाघनखं सुद्धा नेलेली होती. आणि या वाघनखांनीच अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा बगलेमध्ये घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांची मुंडी दाबण्याचा जेव्हा प्रयत्न केला, जीवे मारण्याचा जेव्हा प्रयत्न केला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वाघनखांचा वापर करून त्यांनी अफजल खानाचा कोथळा त्यांनी बाहेर काढला आणि अफजल खानाला तिथं संपवला. ही इतिहासामधली घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारी घटना. या घटनेला आता परत एकदा उजाळा मिळतोय आणि तो उजाळा मिळतोय लंडनमधनं आपण महाराष्ट्रामध्ये जी वाघनखं आणणार आहोत या वाघनखांच्या रूपानं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला परत एकदा नव्यानं उजाळा मिळणार आहे. ही वाघनखं आपल्या देशामध्ये काय कायमस्वरूपी आणली जाणार नाही आहेत असं असलं तरी देखील या निमित्तानं वाघनखांच्या या प्रतिकात्मक किंवा वाघनखांच्याकडे बघून लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रताप हा आठवावा लागणार आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य, त्यांचं साहस या गोष्टी देखील आपल्याला प्रत्ययास येणार आहेत. ही वाघनखं आपल्या देशामध्ये 3 वर्षासाठी असणार आहेत. पैकी पहिली 6-7 महिने ही वाघनखं सातारा इथल्या संग्रहालयामध्ये असणार आहेत. सुधीर मुनगंटीवार जे सांस्कृतिक मंत्री आहेत त्यांनी देखील एक ट्विट करून त्यांनी याबद्दलची माहिती तमाम जनतेला त्यांनी दिलेली आहे. परंतु या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या वाघनखांच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये एक वाद पेटलेला आपल्याला बघायला मिळतो. काही इतिहासकार असं म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी वाघनखं आहेत ही वाघनखं ही खरीखुरी नाही आहेत आणि भाजप हे राज्याला फसवत आहे असं काही इतिहासकारांचं मत आहे. त्यापैकी इतिहासकार, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचंही मत असंच पडलंय.
सांगतात. ते संग्रहालय स्वतः सांगतंय की ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत. आणि ही गोष्ट त्या संग्रहालयाच्या संचालकांनी ज्या वेळेला महाराष्ट्राचं हे मंत्री आणि अधिकारी, वरिष्ठ अधिकारी करार करायला गेले होते लोन ॲग्रीमेंटचं, त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगितलेली आहे की ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत आणि तुम्ही ही वाघनखं भारतात घेऊन गेल्यानंतर जिथं ती डिस्प्ले कराल त्या ठिकाणी ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत, त्याच्याविषयी अनसर्टनिटी आहे, अशा पद्धतीचं लेबल लावायचं हे सुद्धा त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या त्या अधिकाऱ्यांना आणि मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे. आणि असं सांगितलेलं असताना सुद्धा महाराष्ट्राचे हे मंत्री आणि अधिकारी धादांत खोटं बोलून जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही ती गोष्ट शिवाजी महाराजांची असे सांगत त्याच्यासाठी कोट्यवधी रुपयेचा खर्च करायला लागले. ही वाघनखं कायमस्वरूपी आणणार नाही आहेत. 30 कोटी रुपये जवळजवळ ह्याच्यासाठी खर्च करून लोन ॲग्रीमेंट करून आणायला लागलेले आहेत आणि फक्त 3 वर्षासाठी आणणार आहेत. आणि जिथं ती 6 महिन्यासाठी, वर्षभरासाठी, 9 महिन्यासाठी डिस्प्ले करणार आहेत तिथं डिस्प्ले करायसाठी सुद्धा ती वाघनखं ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी 7-7, 8-8 कोटी रुपये खर्च करायला लागलेत. आणि नुसता तेवढाच खर्च करत नाही आहेत तर त्याचं टेंडर सुद्धा महाराष्ट्राबाहेरच्या एका कंपनीला त्यांनी दिलेलं आहे ही वाघनखं ठेवण्याचं. म्हणजे ही महाराष्ट्राची अशी फसवणूक शिवाजी महाराजांच्या बाबतीत महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कुठल्याही शासनानं केलेली नव्हती, सत्ताधाऱ्यांनी केलेली नव्हती, ती आज हे सत्ताधारी करतायत.
की ही वाघनखं खरीखुरी नाही आहेत. त्यांनी तर व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमशी त्यांनी पत्रव्यवहार करून त्यांच्याशी माहिती घेऊन त्यांनी या संदर्भामध्ये काही माहिती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. इंद्रजित सावंतांच्या या भूमिकेला बिलकुल विरोध करणारी भूमिका सातारच्या शिवेंद्र राजेंनी व्यक्त केलेली आपल्याला बघायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आपल्याला वाघनखांच्या रूपानं आपल्याला आठवायला मिळणार आहे. या वाघनखांचा आपल्याला त्यानिमित्तानं आपल्याला ओळख होणार आहे, वाघनखं असतात कशी वगैरे वगैरे, हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे या सगळ्या निमित्तानं. पण इथंच खऱ्या अर्थानं एक नवीन वाद निर्माण होताना आपल्याला दिसतोय. ही वाघनखं खरी आहेत का खोटी आहेत असं आता चित्र निर्माण होतंय. मात्र या संदर्भामधले ठोस असं काय आपल्याला माहिती मिळत नाही, म्हणून मी थोडंसं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम यांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला मी लॉग इन केलं आणि या वेबसाईटवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनख्यांबद्दल काही माहिती मिळते का या संदर्भामध्ये मी धांडोळा घेतला. तर व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम यांच्या वेबसाईटवरती मी लॉग इन केलं तेव्हा टायगर क्लॉज हा शब्द टाकून मी त्याच्यावरती त्या वेबसाईटवरती मी शोध घेतला. तेव्हा मला यासाठी टायगर क्लॉज म्हणजे शिवाजी महाराजांनी वापरलेलं जे वाघनख होतं या वाघनखांच्या संदर्भानं म्युझियमनं जे आर्टिकल प्रसिद्ध केलेलं आहे ते मला वाचायला मिळालं. या स्क्रीनवरती तुम्हाला वाघनख त्याचा फोटो तुम्हाला दिसतोय. अर्थात हा फोटो आपण कमर्शियल त्याचा वापर करू शकत नाही, पण मी स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला त्याचा फोटो दाखवतोय. टायगर क्लॉजच्या संदर्भानं त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती आपल्याला इथे दिसेल आणि या माहितीमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलं, "This weapon was in the possession of James Grant Duff, an officer of the East India Company who was appointed resident or political agent of the Satara State in 1818." तर आपल्याला त्यांनी सांगितलं की हे जे वाघनख, हे जे शस्त्र होतं, हे शस्त्र खरं तर जेम्स ग्रँट डफ यांच्या ताब्यामधलं हे शस्त्र म्युझियमला प्राप्त झालेलं आहे. जेम्स ग्रँट डफ यांच्याकडं ते शस्त्र होतं वाघनख, पण त्यांच्याकडं कसं ते शस्त्र होतं हे आपल्याला त्यांनी पुढं सांगितलेलं आहे. जेम्स ग्रँट डफ हे खरं तर 1818मध्ये सातारा संस्थानचे ते पॉलिटिकल एजंट किंवा रेसिडंट ते बनलेले होते. ईस्ट इंडिया कंपनीनं त्यांना साताऱ्याचे रेसिडंट म्हणून त्यांना पाठवलेलं होतं आणि त्यांच्याच देखरेखीखाली त्यावेळचे छत्रपती प्रतापसिंह यांचं शिक्षण आणि त्यांचं ग्रूमिंग हे जेम्स ग्रँट डफ यांच्या देखरेखीखाली झालेलं होतं हे आपल्याला समजतं. त्याचबरोबर या वेपनच्या संदर्भाने इथं आपल्याला सांगितलेलं आहे, "The weapon is accompanied by fitted case made after Grant Duff returned to Scotland in 1823." 1823मध्ये जेव्हा ग्रँट डफ हे स्कॉटलंडला परतले, स्कॉटलंड हा ग्रेट ब्रिटन किंवा युनायटेड किंगडम यांच्या अंतर्गतला हा प्रांत आहे किंवा भाग आहे. तो स्वतंत्र देश म्हणून सुद्धा ओळखला जात असावा. I don't know exactly, त्याच्यामध्ये आपल्याला खोलामध्ये जायचं नाही. परंतु जेव्हा ग्रँट डफ हे स्कॉटलंडला परतले तेव्हा 1823मध्ये ते परतले तेव्हा त्यांच्याबरोबर हे शस्त्र त्यांनी ते परत नेलेलं होतं सातारावरनं जात असताना.
आणि त्यांनी तिथं गेल्यानंतर या वाघनखाला त्यांनी केस बनवून घेतली. त्या केसवरती लिहिलेलं होतं, "The Wagnak of Shivaji with which he killed the Mughal general. This relic was given to Mr. James Grant Duff of Aden when he was resident at Satara by the Prime Minister of the Peshwa of the Marathas." या केसवरती लिहिलं होतं की हे वाघनख आहे आणि या वाघनखाचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सरदार अफजल खानाचा त्यांनी वध केलेला आहे. हे त्या केसवरती लिहिलं गेलेलं होतं. आणि त्याचबरोबर अजून एका गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला होता, ते म्हणजे जेम्स ग्रँट डफ यांना हे कोणाकडनं मिळाले, तर सातारा रेसिडेंट म्हणून काम करत असताना, साताऱ्याचे रेसिडेंट म्हणून काम करत असताना तिथले जे प्राईम मिनिस्टर म्हणजेच पेशवा असं आपण म्हणतो, या पेशव्यांच्याकडनं गिफ्ट स्वरूपामध्ये त्यांना हे वाघनख ग्रँट डफ यांना मिळालेलं आहे. त्या केसवरती उल्लेख करण्यात आलेला. आता प्रश्न इथं निर्माण आपल्याला हा होतो की पेशव्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या एका महान व्यक्तीनं वापरलेलं हे शस्त्र एका इंग्रज अधिकाऱ्याला कसं काय दिलं असावं बरं, हा एक प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. परंतु त्या प्रश्नाच्या खोलामध्ये आत्ता जायला नको. याच्यामध्ये पुढे सांगितलेलं आहे, "This refers to a famous moment during the complicated political upheavals of 17th century India." तर या घटनेवरनं हे लक्षात येतं की 17व्या शतकामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जे काही घडत होतं, जो संघर्ष आकाराला आलेला होता, या संघर्षाचं एक उदाहरण म्हणून वाघनख हे शस्त्र आपल्याला इथं दिसतं. हे म्युझियम म्हणतंय आणि ते पुढं असं सांगतंय, "During a protracted military engagement in 1659, the Maratha leader Chhatrapati Shivaji Maharaj and Afzal Khan, the commander of the opposing Bijapur army, arranged a truce and met in a tented enclosure." म्युझियमनं माहितीमध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की 1659मध्ये महाराष्ट्रावरती अफजल खान जेव्हा चाल करून गेलेला होता, त्यावेळेला खूप दिवसाचा लढा वेढा प्रतापगडाला घातल्यानंतर जेव्हा एक तह करण्याची वेळ जेव्हा येते, तेव्हा ठरतं की प्रतापगडाच्या पायथ्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट होईल. आणि त्या संदर्भामध्ये अशा भेटीच्या संदर्भानं सगळी आखणी केली जाते. Both came armed, दोघेही हे शस्त्रसज्ज होऊन भेटतात, अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडाच्या पायथ्याशी. Shivaji wore mail under his clothes and metal skull protection under his turban. तर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा शस्त्रसज्ज होते. त्यांनी हे नेल्स, वाघनखं त्यांनी घातलेली होती किंवा त्यांनी घेऊन गेलेलं होतं. त्याचबरोबर शिरस्त्राण, जिरेटोप वगैरे त्यांनी घातलेलं होतं. He also held metal tiger claws weapon concealed in his hand. त्यांनी हातामध्ये ते टायगर क्लॉज म्हणजे ज्याला आपण वाघनख म्हणतो, हे त्यांनी घातलेलं होतं. The two men fought and Shivaji disembowelled his opponent. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान भेटीच्या दरम्यान पुढं तो प्रसंग निर्माण होतो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज शितापीनं ही वाघनखं बाहेर काढतात आणि अफजल खानाचा कोतळा देखील ते बाहेर काढतात. हे इथं वर्णन करण्यात आलेलं आहे. It is not possible to verify whether these tiger claws are the ones used by the celebrated Maratha ruler nearly 160 years before the weapon was gifted to Grant Duff. हे खूप मोठं लंब चौडं वाक्य आपल्याला म्युझियमवाले या वाक्यामध्ये हे सांगतात की हे शक्य नाही आहे. ते म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यासाठी जे वाघनख वापरलेलं आहे तेच हे वाघनख आहे, म्युझियममध्ये ठेवलेलं वाघनख आहे, हे 100% सांगता येत नाही, खात्रीनं सांगता येत नाही. ग्रँट डफला हे वाघनख जेव्हा मिळालं तेव्हा 160 इयर्स म्हणजे मला वाटतं 160 वर्ष होऊन गेलेली होती. 1659ला अफजल खानाचा कोतळा छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेला होता. त्यानंतर 160 वर्षानंतर जेम्स ग्रँट डफ यांना हे वाघनख मिळालेलं होतं. म्युझियम असं म्हणतं की हे वाघनख छत्रपती शिवाजी महाराजांचंच आहे, याबद्दल खात्रीनं काही सांगता येत नाही. Particularly as other claws with such a provenance were recorded in the royal collection at Satara long after the resident's return to Britain. Museum पुढं असं पण म्हणतं की अशाच प्रकारची अनेक वाघनखं सातारच्या दरबारामध्ये होती. ग्रँट डफ परतत होते, ब्रिटनला परत येत होते, त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये अनेक अशाच प्रकारची वाघनखं ही सातारच्या दरबारामध्ये होती असं म्युझियम म्हणतंय. हा, The circumstances of the gift also remain unclear. पुढे जाऊन ते असं म्हणतात की कुठल्या परिस्थितीमध्ये, कुठल्या प्रसंगाच्या निमित्तानं ग्रँट डफला ही वाघनखं प्रेझेंट करण्यात आली, पेशव्यानं ही ग्रँट डफला ही वाघनखं कुठल्या प्रसंगाच्या निमित्तानं दिलेली आहेत, हेही अनक्लिअर आहे, हेही पुरेसं स्पष्ट नाही आहे असं म्युझियम म्हणतंय. म्युझियमची भूमिका इथं आपल्या लक्षात येतं. The last Peshwa of the Marathas, Bajirao Second, surrendered to the British in June 1818 after the defeat in the Third Anglo Maratha War and was banished to Bithur near Kanpur. पुढे जाऊन ते एक विधान करतात हे म्युझियमवाले की 1818मध्ये बाजीराव पेशवा दुसरा हा इंग्रजांना शरण जातो आणि शरण जाऊन इंग्रज आणि मराठा यांच्यामधलं तिसरं युद्ध हे संपुष्टात येतं. त्यानंतर बाजीराव सेकंड यांची रवानगी कानपूरजवळच्या बिठूर इथं केली जाते. हेही माहिती हे म्युझियम देतं. It is possible one of the Peshwa's official presented the weapon or that Grant Duff was gifted the tiger claws by the Raja Pratap Singh or another member of the Satara court. आणि पुढं जाऊन शेवटचं वाक्य याच्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की हे कदाचित असंही शक्य असू शकेल, असं म्युझियमवाले म्हणतात की पेशव्यांच्या कडच्या कुठल्या तरी अधिकाऱ्यानं हे वाघनख ग्रँड डफला प्रेझेंट केलेलं असावं किंवा राजा प्रताप सिंग यांनी हे वाघनख ग्रँड डफला त्यांनी प्रेझेंट केलेलं असावं असं हे म्युझियमवाले म्हणतात. परंतु यामधली एक ठळक गोष्ट आपल्या लक्षात येते की म्युझियम हे खात्रीनं ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांचीच आहेत असं सांगत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जो वाद निर्माण झालेला आहे, ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांचीच आहेत किंवा कसं, तर या संदर्भातली म्युझियमची ही भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे. इथं एक नवीन एक माहिती आपल्याला मिळते, ती म्हणजे ग्रँड डफ. अर्थात ही आपल्यासाठी नवीन जरी असली तरी ग्रँड डफला मराठ्यांचा आद्य इतिहासकार म्हणून ओळखलं जातं, कारण मराठ्यांच्या इतिहासावरती प्रकाश टाकणारी 3 पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. हिस्ट्री ऑफ मराठाज नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यापैकी हिस्ट्री ऑफ मराठाज हे जे पुस्तकांची जी मालिका त्यांनी लिहिली, ही मालिका लिहित असताना त्याच्या पहिल्या व्हॉल्यूममध्ये किंवा पहिल्या पुस्तकामध्ये, हिस्ट्री ऑफ मराठाच्या पहिल्या आवृत्तीमध्ये त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिलेला आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहित असताना त्यावेळची उपलब्ध साधनं, बखरी यांचा वापर त्यानं केलेला आहे. अर्थात त्याच्या कालखंडामध्ये इतिहासावरती प्रकाश टाकणारी अशी खूप सारी साधनं त्यावेळेला उपलब्ध नसतील आणि त्याच्यामुळं ग्रँड डफनं जे काही लिहिलं आहे त्याची शहानिशा करणं किंवा त्याच्याबद्दल अनेक आक्षेपसुद्धा घेता येतील किंवा कसं, परंतु ग्रँड डफला मात्र एक नामाभिमान एक पदवी आपण दिलेली आहे आणि ती म्हणजे आद्य इतिहासकार, मराठ्यांचा आद्य इतिहासकार ही पदवी धारण करणारे ग्रँड डफ यांच्या खरं तर त्यांचा मृत्यू 1858मध्ये झाला. त्यांच्या मृत्यूनंतर कित्येक वर्षानंतर 1971मध्ये, म्हणजे 100 वर्षानंतर 1971मध्ये त्यांचे वंशज अँड्रियन ग्रँड डफ या त्यांच्या वंशजानं ही वाघनखं जी होती त्यांच्या ताब्यामध्ये, त्यांच्या संग्रहामध्ये, ही वाघनखं त्यांनी Victoria and Albert Museum London यांना सुपूर्द केली. त्यांनी तेव्हापासून 1971पासून ही वाघनखं या म्युझियमच्या ताब्यामध्ये आहेत आणि आता 3 वर्षासाठी लोन स्वरूपामध्ये म्युझियमनं महाराष्ट्र सरकारबरोबर एक करार करून ही वाघनखं भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रदर्शनासाठी त्यांनी दिलेली आहे. त्यावरती महाराष्ट्र सरकार खूप पैसा पण खर्च करून याचं प्रदर्शन ते महाराष्ट्रामध्ये ते भरवणार आहेत आणि लोकांच्यापर्यंत वाघनखं ही बघायला मिळणार आहेत, लोकांना याचा अनुभव घेता येणार आहे. मी मगाशी म्हणत होतो की ग्रँड डफ यांना मराठ्यांचा आद्य इतिहासकार असं म्हटलं जातं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती इतिहासलेखन त्यांनी केलेलं आहे. ग्रँट डफ यांच्याच इतिहासाचा आधार घेत पुढे महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी भोसल्यांचा पोवाडा म्हणून एक पोवाडा लिहिलेला आहे आणि त्या पोवाड्यामध्ये त्यांनी जे काही गद्य स्वरूपामध्ये, माफ करा, पद्य स्वरूपामध्ये जे काही मांडलेलं आहे हे सगळं त्यांनी ग्रँट डफ याच्या इतिहास लेखनाच्या माध्यमाचा वापर करून त्यांनी मांडलेलं आहे. अर्थात याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्या ज्ञानाची, स्वतःच्या बुद्धिमत्तेची सुद्धा भर घातलेली आहे. ग्रँट डफ यांच्या लेखनाचा आधार घेत त्यांनी शिवाजी भोसले, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा त्यांनी लिहिलेला आहे. पण त्याचबरोबर दादोजी कोंडदेव आणि रामदास स्वामी यांना ग्रँट डफ ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु मानतो, हे मात्र महात्मा फुले यांनी आपल्या पोवाड्यामध्ये मात्र या दोघांना छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून त्यांनी संबोधलेलं नाही. अत्यंत मोजक्या शब्दामध्येच त्यांनी दादोजी कोंडदेव यांची बोळवण केलेली आपल्याला कळते. महात्मा फुले समग्र वाङ्मय याच्यामध्ये शिवाजी भोसलेचा पवाडा याचा अंतर्भाव केलेला आहे आणि त्याच्यामध्ये महात्मा फुले यांनी लिहिलेला हा जो पोवाडा आहे या पोवाड्याच्या संदर्भानं ग्रँट डफचा उल्लेख त्या वाङ्मयामध्ये येतो. मंडळी, या सगळ्या निमित्तानं वाघनखांच्या या भारतामध्ये त्यांचं आगमन होतं 19 जुलैला. या निमित्तानं एक गोष्ट मात्र आपल्याला लक्षात येते, आपण घेतली पाहिजे आणि ती म्हणजे ही वाघनखं खरी आहेत का खोटी आहेत याच्या खोलामध्ये, याच्या तपशिलामध्ये न जाता ही वाघनखं आपल्याला आठवण करून देत आहेत ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चातुर्याची, त्यांच्या मुत्सुद्दीगिरीची आपल्याला आठवण करून देतात. आणि त्यामुळं ही वाघनखं खरी आहेत खोटी आहेत याच्या खोलामध्ये न जाता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रताप आपल्याला आठवायला पाहिजे, त्यांचं स्मरण आपण केलं पाहिजे. पण त्याचबरोबर आपण अजून एक गोष्ट केली पाहिजे आणि ती समजून घेतली पाहिजे आपण. अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी ठार केल्यानंतर, त्याचा वध केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर उभा करायला ते परवानगी देतात आणि त्या कबरीमध्ये दिवाबत्तीची सोय करण्यासाठी सुद्धा ते काही आपल्या राज्यामधला पैसा, खजिना ते देतात. या त्यांच्या या कृतीवरनं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचं धर्मनिरपेक्ष असं वर्तन आपल्याला दिसतं. याच्यावरून आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हे शत्रूला शासन करत होते, परंतु शत्रू संपल्यानंतर ते शत्रुत्व विसरूनही जात होते. आणि ही गोष्ट आपण आपल्याही आयुष्यामध्ये त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.